नमस्कार फ्रेंड, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या रेसिपी सरळ आणि सोप्या पद्धतीच्या आहे. आपण सोपी रेसिपी बनवणार आहे आज. बटाट्याची मस्त रस्सा भाजी बनवणार आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. चला तर आपण चालू करूया. तुम्हाला किती प्रमाणामध्ये बनवायची त्याच्या प्रमाणामध्ये तुम्ही बटाटे घेऊ शकता. आता आमचा छोटासा परिवार आहे म्हणून छोटे छोटे तीनच बटाटे घेतले, छोटे छोटे घेतले आणि धुतलेले नाही आहे आणि मोठे मोठेच कट केलेले आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आम्हाला मोठेच आवडतात. तर मी साल पण नाही काढलेली. तुम्हाला जर साल काढायची असेल तर साल पण काढू शकता. मी सालीसकट बनवली, टेस्ट वेगळीच येते. आता काय केलं, बटाटे तुमच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी बटाटे कट केले आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ठेवून दिले. आता आपण मसाला तयार करूया. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 2 मीडियम साईजचे कांदे कट केले आणि त्याच्यामध्ये खोबरं ॲड केलं. ओलं खोबरं यूज केलं होतं मी. आपल्याला तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं आहे. आणि एक टमाटर घेतलं मी मोठे मोठे, त्याचे खाप केल्या आणि त्याच्यामध्ये आलं लसण टाकलं आणि मस्त भाजून घेतले. 2 आल्याचे तुकडे टाकले, थोडे लसूण टाकले आणि आपल्याला धनी आणि दगडी फूल टाकले. ते पण तेल टाकून मस्त खरपूस भाजून घ्यायचे. सगळं भाजून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी डाळ्या टाकल्या. डाळ्या म्हणजे ज्या आपल्या फुटाण्याच्या डाळी असतात ते यूज केल्यात आणि मस्त आपल्याला 5 मिनटंच भाजून घ्यायचे, जास्त नाही डाळ्या भाजून घ्यायच्या. पूर्ण आता आपला मसाला भाजून झाला आहे. मिक्सरला मस्त पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती कढई ठेवली. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. कढई गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 चम्मच तेल टाकलं. आपलं तेल मस्त गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 1 चम्मच जिरा टाकला आणि कढीपत्ता टाकला. मस्त कढीपत्ता आणि जिरा तडतडल्याच्या नंतर एक बारीक चिरलेला कांदा ॲड केला. तुम्हाला जर मसाल्यामध्ये टमाटर नसन यूज करायचं तर तुम्ही असं फोडणीमध्ये पण टाकलं तरी पण चालेल. आता आपल्या कांद्याचा कलर चेंज झाल्याच्यानंतर घरगुती मसाला टाकला त्याच्यामध्ये आणि लाल तिखट टाकलं आणि हळद टाकली. त्याच्यामध्ये तुम्हाला मसाले जास्त टाकायचे तर टाकू शकता. ते परत आंबारी मसाला टाकला 1 चम्मच. मस्त मसाले आपले तळून घ्यायचेत. आता मसाले मस्त तळून झालेत आपले. आता जे आपण वाटण रेडी केलं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. ते पण आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण लसूण आणि आलं टाकलेलं आहे तर त्याचा वास यायला नको, त्याच्याकरताने व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त तळल्याच्या नंतर वास येत नाही. मस्त तेल मस्त त्याला सुटायला लागलं ना, आता जे बटाटे स्वच्छ परत 2 पाण्याने धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये ॲड केले. तुम्हाला जर असं सुक्कं बनवायचं असेल थोडंच पाणी ॲड करायचं आणि सुक्की भाजी पण बनवू शकता. मला जरा जास्त बनवायची होती, म्हणजे रस्सा पाहिजे होती, म्हणून मी जरा एक ग्लास 1.5 ग्लास पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पूर्ण आपले बटाटे असे मिक्स मिक्स 5 मिनटं मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि नंतर पाणी हव्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. मी पाणी टाकलं, मस्त आपल्याला शिजून घ्यायचं आहे. झाकण ठेवून बटाटे शिजायला काही वेळ लागत नाही, लवकर शिजते. आणि गॅस मोठाच ठेवला आहे, मस्त पटकन शिजून निघते. परत पाणी टाकलं, थोडं कमी वाटत होतं आणि मसाला लागलेला होता बटाट्याला, म्हणून परत असं व्यवस्थित फिरून घेतलं, म्हणजे मसाल्याचे गुठुळे व्हायला नको. पूर्ण असं मिक्स करून घेतलं. आता मस्त उकळी काढून घेतली. म्हटलं झाकण ठेवून मस्त शिजून घ्यावे. आता झाकण ठेवलं आहे आणि मस्त आपला बटाट्याची रेसिपी शिजून घेतली आहे. आता म्हटलं बटाट्याची रेसिपी शिजून झाली, बटाट्याची भाजी, त्याच्यामध्ये बारीक चिरली कोथिंबीर टाकायची आहे. बघू शकता आपली रेसिपी रेडी झाली आहे. बटाट्याची खूप छान बनली होती. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.